मी सर्वांचा मित्र जगताप rj, तुम्ही बघत आहात आपलं आवडतं चॅनल. बघा, आजचा विषय खूप इंटरेस्टिंग आहे आणि खूप महत्त्वाचा सुद्धा आहे. ज्या लोकांना नैतिकता काय असते, राजकारणाबरोबर समाजकारण कसं करावं लागतं हे कळत नाही आणि यांचा अजेंडा आपण आपल्या खांद्यावरती व्हायचा प्रयत्न करतोय. जणू काय आपण त्यांना आपलं सर्वस्व मानतो त्या पार्टीला, अशी काही अवस्था आपली ही सध्या झालेली आपण बघत आहोत. पण आता कसं आहे मित्रांनो, युद्धामध्ये आणि प्रेमामध्ये सगळ्या गोष्टी माफ असतात असं बोललं जातं, पण आता राजकारणामध्ये ह्या गोष्टी सर्व माफ असतात अशी बोलायची वेळ आलेली आहे. आता फडणवीस साहेबांनी काही दिवसापूर्वी एक वाक्य बोललो होतं. मी बोललो होतो मी परत येईन परत येईन, पण आता दोन पक्ष फोडून आलो, त्यांचं हे स्टेटमेंट आहे एक उपमुख्यमंत्री म्हणून. आता बघा, ज्या गोष्टीचा माणसाला लाज वाटली पाहिजे, जी गोष्टी आपण केलेली आहे ती गोष्टी लज्जास्पद केली आपण गोष्ट, याची आपल्याला लाज वाटली पाहिजे, पण त्यांना याचा अभिमान वाटतोय, त्यांना याचं मोठेपण वाटायला लागलंय की मी दोन दोन पक्ष फोडून माझं नवीन परत मी साम्राज्य तयार केलं. पण ह्या ज्या गोष्टी आहे, फोडा आणि राज्य करा, ह्या गोष्टी इंग्रजांनी चालू केल्या होत्या आपल्या भारतामध्ये. भारतामध्ये इंग्रज ज्यावेळेस आले त्यांनी प्रथमतः ह्याच गोष्टी केल्या. समाजामध्ये फूट पाडले, लोक फोडले आणि त्यांनी आपल्यावरती राज्य केले. याची प्रचिती नेमकी आता यायला लागली की महाराष्ट्रामध्ये पण ह्या गोष्टी डेप्युटी CM असे म्हणतात, त्यावेळेस थोडंसं मनाला हर्ट वाटलं आणि त्यावरती बघा लोकांच्या कमेंट्स पण भरपूर होत्या. त्यांनी जे सोशल मीडियावरती पोस्ट केले होते, ट्विटरला असेल किंवा कुठल्याही माध्यमातून असेल, त्यावरती लोकांनी त्यांना ट्रोल केलं त्या कमेंट, त्या पोस्टसाठी, त्या पोस्टला. आणि लोक हे सांगितले की तुम्हाला ज्या गोष्टीची लाज वाटायला पाहिजे, शरम वाटायला पाहिजे, तुम्ही ते अभिमानानं सांगताय, याचा अर्थ तुमचं राजकीय अस्तित्व डगमगतंय आणि तुमचं राजकीय अस्तित्व हे संपत आलेलं आहे, त्यामध्ये काही शंका नाही. ज्यावेळेस एखाद्या व्यक्तीला वाटतं की नाही आपण भीतीपोटी, ज्याला हरण्याची भीती आहे, ते अशा तडजोडी असे मार्ग अवलंबतात, यामध्ये काहीही शंका नाही. आता फडणवीस साहेबांनी तर हे गोष्टी केल्या, त्यांना कळून चुकलं होतं की आपलं आता अस्तित्व असं नसणारच आहे आणि आपण स्वतंत्र सध्या झिरो आहोत, त्यामुळे आपल्या दुसरे फोडल्याशिवाय आपलं अस्तित्व आपल्याला तयार करता येत नाही. बघा, ज्यावेळेस एका नदीमध्ये माकडीन त्याचं पिल्लू पडलं होतं, मग त्यावेळेस आता म्हणतात की माईचं काळीज किंवा मायेची माया एवढी असते की ती लेकरामुळं आपला जीवसुद्धा देते. पण ज्यावेळेस माकडिनीच्या गळ्याच्या वरती पाणी सरकतं त्यावेळेस ते आपल्या लेकराला खाली पायाखाली घेते आणि ते आपलं तोंड वरी करते ऑक्सिजन घेण्यासाठी.
हे असंच काहीतरी यावेळेस आपल्याला राजकारण झालेलं आहे असं दिसतंय. नैतिकता, नैतिक मूल्य, नीतिमूल्य जे असतील ते पूर्ण आपल्या पायदळी तुडवून, सर्व एथिक्स तत्व पायादोडी तुडवून ह्यावरतीच ही सत्ता स्थापन झाली. आणि याचा जो विषय होता त्यामध्ये अजून एक कमेंट आवडली खूप. ती कमेंट अशी होती, तुम्ही दोन दोन पक्ष फोडून आलात पण तुम्ही नंतर येऊ नये याची खबरदारी आम्ही वोटर घेत आहोत. अशा पण काही इंटरेस्टिंग कमेंट त्यावेळेस येतात. आता जो मुद्दा होतो तो मुद्दा समजून घ्या. हा झाला फडणवीस साहेबांचा मुद्दा, ज्याची त्यांना लाज वाटली पाहिजे होती पण त्यांना त्याचा अभिमान वाटतोय. यातून तुम्ही समजून घ्या की राजकारण कशा प्रकारे चालू आहे. आता पुढला मुद्दा समजून घ्या. पुढला मुद्दा आहे अमरावती मतदारसंघामधील. आता अमरावती मतदारसंघामध्ये अमरावती हा बालेकिल्ला राणा दाम्पत्याचा आहे, रवी राणा आणि नवनीत राणा. आता यांचा एक पक्ष आहे राष्ट्रीय युवा स्वाभिमानी पार्टी. आता तुम्ही हे ज्यावेळेस वाक्य ऐकाल तुम्हाला हसावं की रडावं हे कळणार नाही, कारण बच्चू कडू पण त्या मतदारसंघामधील असतो आणि बच्चू कडूंनी हे सांगितलं होतं की अमरावतीची जागा हे तुम्ही आम्हाला द्या, पण त्यांचं काही वैयक्तिक मतभेदामुळं भाजपने ती जागा ही नवनीत राणाला दिली आणि सोबतचा आपला जो सहकारी पक्ष होता तो म्हणजे प्रहार, त्यांना त्यांनी नाराज केलं आणि त्यावरती निर्णय बच्चू कडू लवकर घेणार, ते बच्चू कडू महायुतीमधून बाहेर पडणार आहेत हे असं बच्चू कडूंनी ऑफिशियली सांगितलेलं आहे. आता विषय कुठला येतो? विषय या ठिकाणी हा येतो की नवनीत राणा, बघा ह्यापूर्वी बच्चू कडू हे बोलले होते की भाजप हा लहान लहान पक्ष गिळायचा प्रयत्न करतो आणि भाजप लहान लहान पक्ष हा संपवतो बुडापासून मुळापासून. ह्या गोष्टीची प्रचिती हे उदाहरण बघून होते. आता नवनीत राणाचा पक्ष होता, रवी राणा, नवनीत राणा ह्या दोघांचा एक पक्ष होता, तो म्हणजे राष्ट्रीय युवा स्वाभिमानी पार्टी होती. आता ज्यावेळेस नवनीत राणाने भाजपात प्रवेश केला त्यापूर्वी त्यांनी एक पत्र लिहिलं, त्यांनी एक राजीनामा लिहिला. तो राजीनामा कुठला? त्यांनी राजीनामा दिला की मी सध्या राष्ट्रीय युवा स्वाभिमानी पार्टीमधून माझ्या पदाचा मी राजीनामा देत आहे आणि तो राजीनामा दिला नवऱ्याला, रवी राणाला. बघा आता दोघांचीच पार्टी, राजीनामा दिलाय कोणाला? नवऱ्याला दिलाय, त्याच घरामध्ये त्याच बेडरूममध्ये. आता ह्या ठिकाणी असं वाटायला लागलंय की तुम्ही लोकांना चुतिया सांभाळायचं किंवा एखाद्या लोकांना तुम्ही वेड्यात काढायचे कामं करताय की काय? कारण लहान लहान तुम्ही त्यांना राजीनामा दिलात काय ना दिलात काय, शेवटी घरातलं मॅटर होतं. पक्ष कुठं मोठा तुमचा, एक तुमचा खासदार आहे आणि दोघांचा पक्ष फक्त नवनीत राणा आणि रवी राणा. मग यामध्ये एकमेकांनाच तुम्ही राजीनामा द्यायची गरज काय आहे? त्यापेक्षा तुम्ही एकमेकांना घटस्फोट देऊन मोकळे व्हा ना.
हे असं मी नाही म्हणत, हे अशी जनता म्हणते कमेंटमध्ये. आता बघा, हे एक हास्यास्पद गोष्ट होती. म्हणजे बघा की सत्तेसाठी माणूस कुठल्या थराला पण जाऊ शकतो, कुठल्या थराला माणूस सत्तासाठी जाऊ शकतो, याचं तुम्हाला प्रसिद्धी ह्या दोन गोष्टीवरनं आली असेल. की पहिली गोष्ट फडणवीस साहेबांची, ज्यांची त्यांना लाज वाटायला पाहिजे पण त्यांना त्याचा अभिमान वाटतो ते गोष्ट. आणि दुसरी गोष्ट आहे राणा दाम्पत्याची, की दोघांचाच पक्ष आहे, दोघंही नवरा बायको आहेत आणि खासदारकीसाठी नवरा आमदारकीसाठी, आमदार तो आमदारकी लढवणार आपल्या पक्षातून, बायको लढवणार खासदारकी भाजपमधून. म्हणजे लोकाला, मतदाराला येड्यात काढायची कामं सध्या चालू आहेत, यामध्ये काही शंका नाही. आता ह्या दोन गोष्टी अशा होत्या. जर एवढा भाजप हा एवढा मोठा पक्ष आहे, भारतामध्ये असेल, महाराष्ट्रामध्ये असेल किंवा ते जगामध्ये सुद्धा आमच्या एवढा मोठा पक्ष कोणी नाही असं ते वारंवार दावा करतात. मग एवढा पक्ष जर मोठा असणं असेल तर मग हे लहान लहान गोष्टी ज्या आहेत, ते फोडाफोडी असेल, काही गोष्टी असतील, ह्या गोष्टी ते वारंवार का करत असावा, हा एक खडा सवाल आहे. आणि हाच जो विषय आहे, हा विषय 400 पार खासदार घेऊन जाण्याकरता आहे का? आता 400 पार यांचं स्वप्न होतं की भारतामधून 400 पार खासदार पाहिजे. कारण काय, जर 400 पार असतील तर आम्ही संविधान बदलू शकू, असं उद्गार हे हेगडे यांनी केलं होतं. कर्नाटकामध्ये ते खासदार आहेत त्यांनी. पण एकूणच एवढा घटनाक्रम चाललेला आहे, ह्या घटनाक्रमामध्ये, ह्या राजकारणामध्ये नैतिकतेसाठी, समाजकारणासाठी, ह्या समाजासाठी कुणी राजकारण खरंच करत आहे का? किंवा समाज हा केंद्रस्थानी मानून लोकांचे प्रॉब्लेम्स काय आहेत, लोकांच्या समस्या काय आहेत, बेरोजगारी असेल किंवा शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव असेल, सध्या दुष्काळात सावट पूर्ण महाराष्ट्रामध्ये होतं, मग एकूणच या विषयावरती शासन किंवा विरोधक कधीच काही बोलताना दिसत नाही. नेक्स्ट, नुसतं गाजरावर गाजर दाखवायचे कामं, चॉकलेट आणि गाजरं याचा वापर हे भाजप करत आहे आपल्याला असं या ठिकाणी म्हणता येईल. आणि लोकांची प्रतिक्रिया हेच आहे हो, काय वेगळी नाही. कारण लोकांना हा देशभक्ती, धर्म, जात ही नंतर येते. त्या पहिलं एक गोष्ट असते, ते म्हणजे भूक असते, पोट असतं, कुटुंब असतं. पहिलं पोट, नंतर कुटुंब, पुन्हा दुनियादारी असते. पण लोक ह्याच आशेपोटी आणि ह्याच भीतीपोटी मरत आहेत. एवढे आत्महत्या शेतकऱ्याचे वाढलेल्या आहेत, यावरती कुणीही ठोसपणे काही बोलत नाही. यावरती कोणी सर्वच बोलायचं टाळतात. का टाळतात? म्हणजे यांनी शेतकऱ्यांना किंवा खेड्यांना यांनी काय एवढं तुच्छ समजलेलं आहे का?
की खेड्यामध्ये लोक राहत नाहीत का? खेड्यामध्ये मतदान कोणी करत नाही का? नाही, खेडे हा देशाचा भाग आहे की नाही हा जणू प्रश्न सर्वसामान्यांना या ठिकाणी पडतोय. आता बघा, एकूणच सध्या ही अवस्था सध्या महाराष्ट्रात झालेली आहे आणि जनता सुज्ञ आहे, वोटर हा सुज्ञ आहे. त्यांना समजतंय की कुणाला जागा कुठे दाखवायची आणि कुणाला कुठे ठेवायचं हे त्यांना चांगलंच समजतंय. आणि जो काय निर्णय घेणारा जनता आहे ते जनता निर्णय घेणारच आहे. तरी महाराष्ट्राची जी परिस्थिती आहे ती कशी असणार आहे तुम्ही खाली कमेंट करून सांगा. ज्या गोष्टीची लाज वाटायला पाहिजे तिचा अभिमान वाटतोय. काय जरी नवऱ्यालाच आपला राजीनामा देतात, हे नेमकं चाललंय काय हे काहीच कळत नाही. तुम्हाला कळतंय का? तुम्हाला कोणी ह्याविषयी वाटतंय काय? खाली नक्कीच कमेंट करून सांगा.